द्राक्षांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकच्या निफाड तालुक्यातील द्राक्ष उत्पादकांची डोकेदुखी वाढली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून सततच्या पावसामुळे शेतात पाणी राहत असल्यामुळे द्राक्ष बागेच्या मुळ्या चोकअप झाल्याने द्राक्ष बागेवरील फांद्यांवर मुळ्या बाहेर आल्या आहेत. तर द्राक्ष बागेवर सततच्या पावसामुळे करपा, मावा रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे द्राक्ष उत्पादकांना अतिरिक्त औषध फवारणीचा खर्च येत असल्याने आर्थिक अडचणीत वाढ झाली आहे. येणाऱ्या द्राक्षांच्या हंगामामध्ये उत्पादन घटण्याची भीती व्यक्त करत उत्पादन खर्च निघणे मुश्किल झाल्याने उत्पादन खर्च निघेल किंवा नाही ही सुद्धा शाश्वती राही नसल्याचे द्राक्ष उत्पादक शेतकरी सुनील गवळी सांगत आहेत.
सतत 2 महिन्यापासून पडत असलेल्या अतिपावसामुळे सबकिंग केलेल्या बागाच्या काड्या न होऊ शकल्याने, त्याला सूर्यप्रकाश न मिळाल्याने काडीवर हंतोमोनोस, डावण्या, करप्या रोगाचा जास्तच प्रादुर्भाव वाढला. त्यामुळे हंगामात एवढा खर्च न आल्याने आता ह्या औषधाला फवारणीचा एवढा खर्च वाढत आहे. त्यातली त्यात आता द्राक्ष बागेत पाणी साचल्याने ट्रॅक्टरसुद्धा चालवता येत नाही. मोठं जिकरीचं का होऊन बसलेलं आहे द्राक्ष बाग करण्याचं. त्याच्यामुळे पुढील हंगाम कसा असेल हे निसर्गावरच अवलंबून असणार आहे.
गणपती बाप्पा मोरया. आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसून देखील दिलं जाईल. यासाठी आजच MG group, MG drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क 8999390032.